हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर बाकीची सगळी कामं आवरलेली आहेत आणि शेंगदाणे मी भाजून ठेवलेले होते, कारण मला शेंगदाण्याचं वाटण करून ठेवायचं होतं. जोपर्यंत मी बाकीची कामं आवरत होते तोपर्यंत शेंगदाणे छान गार झालेले आहेत. तर इकडे छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि शेंगदाणे वाटून ठेवत आहे. परत थोडाफार किराणा पण मला भरायचा होता, जे काल आलेला आहे. काल काही भरणं झालेलं नाही, तर आज सगळे डबे मला भरून ठेवायचे आहेत. तरी शेंगदाण्याचं वाटण भरण्यासाठी मी एक छोटा डब्बा घेतलेला आहे, जे स्टीलचा आहे. यामध्ये मी तूपही ठेवत असते, पण तुपासाठी एक वेगळी कॅटली केलेली आहे आणि आता शेंगदाण्याचं कूट मी यामध्ये भरून ठेवलेलं आहे. तर सगळे शेंगदाणे वाटून ठेवणार आहे, म्हणजे एक 4-8 दिवसाचं वाटण मी करून ठेवते, कारण आपल्या घरी दररोज अशा भाज्या बनतात, म्हणजे त्यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं हे वाटण टाकत असते. तर म्हणजे थोडीशी अशी लप्त भाजी होते आणि टेस्ट पण छान येतो. तर इकडं सगळे शेंगदाणे मी वाटून ठेवलेले आहेत. परत आता जे किराणा वगैरे आणलेले आहे ते पण मला सगळे डबे डबे भरून ठेवायचे आहेत, कारण आता उद्यापासून तर वेगळीच घाईगडबड आपली सुरू होणार आहे. तर जी ही कामं आहेत छोटी मोठी ती सगळी मी आज आवरून घेत आहे. तर थोडंसं शेंगदाण्याचं वाटण खाली सांडलेलं होतं भरत्या वेळेस, तर सगळं मी स्वच्छ पुसून घेतलं, कारण मुंग्या खूप लवकर येतात आणि खास करून पावसाळ्या दिवसामध्ये मुंग्याची लाईनच लागलेली असते. म्हणजे कुठं शेंगदाणा दिसला किंवा गोडाची कुठली वस्तू दिसली मग तिथं मुंग्याची लाईन लागलेली असते. तर सगळं किचन मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता मी बनवत आहे इकडे भाजी, म्हणजे ही भाजी सकाळीच बनलेली आहे, पण मी सुकी भाजी बनवलेली होती, शिमला मिरची आणि टमॅटो. तर अशी भाजी कुणालाही गिळणार नाही, मग त्यासाठी मी हीच भाजी बनवत आहे. तर लपतप म्हणजे त्याच भाजीला मी लसणाचा तडका देणार आहे आणि शेंगदाण्याचं जे कूट मी वाटलेलं आहे ते टाकून मी थोडीशी लपत भाजी बनवणार आहे. तर इकडं पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी 1 चमचा तेल घेतलेलं आहे, म्हणजे ऑलरेडी तेल टाकूनची भाजी बनवलेली होती म्हणून मी थोडंसं तेल घेतलं. मोहरी, जिरं आणि लसूण टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. नंतर ही जी भाजी बनवलेली आहे ती टाकलेली आहे. बघू शकता वातावरण, रिमझिम पाऊस सुरूच आहे, म्हणजे पाऊस थांबत नाही. आता 4 दिवस झालं पाऊस एकसारखा पाऊस आहे, अजिबात थांबत नाही. सकाळ असो संध्याकाळ असो, हवा पण नाही आहे त्यामध्ये ना थोडंसं पाऊस थांबत आहे. म्हणजे आता डोक्यात बसले पाऊस. <laughs> जेव्हा नव्हतं तेव्हा नव्हतंच नव्हतं, आता आहे तर इतकं आहे की डोक्यात बसलेलं आहे. असं वाटतं की आता ते जावं, पण जात नाही आहे. तर असंच आहे, हे जे वस्तू आपल्याला म्हणजे डोक्यावरून गेलेलं नको वाटते ते तसंच झालेलं आहे, ते पाऊस थांबतच नाही आहे. तर असो इकडं फोडणी तयार झाली. नंतर ही बनवलेली भाजी जी होती ना ती मी टाकलेली आहे, परतून घेतलं थोडा वेळ. नंतर मी यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकलेलं, म्हणजे गार पाणी टाकायचं नाही आहे. कोमट पाणी टाकलं की भाजीची प्रोसेसिंग कुठेही थांबणार नाही, म्हणजे गरम पाणी टाकायचं आहे. आणि छान मी मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं मी शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे आणि मिक्स करून मी झाकून ठेवलेले कमी गॅसवरती. भाजी बनत आहे इकडं. तोपर्यंत जीही मला किराणा भरून ठेवायचा होता ते मी काढून घेतलेला आहे, म्हणजे असेच कवर मी ठेवलेले होते हे. आणि शेंगा रात्री भाजलेल्या होत्या, पण शेंगा पावसाळ्या दिवसामध्ये नम्म पडत आहे. जेव्हा आपण भाजतो त्यावेळेस गरमागरम खायला छान लागतात, पण ते रात्रभर ठेवलेले त्यामुळे एकदम नम्म आणि ते खावंसे वाटत नाही आणि परत भाजलं तर त्याला तितका टेस्ट येत नाही आहे. तर मी काय करते, हे जे राहिलेले शेंगा असतात भाजलेले ते मी सोलून म्हणजे फोडून घेते आणि भाजीला टाकत असते ते, कारण आता असं तर खाल्लं जातच नाही आहे ते. एका वेगळ्या बाऊलमध्ये मी ते काढून ठेवलेलं आहे. आणि इथं अलमारीमध्ये जे थोडाफार म्हणजे पसारा ठेवलेला आहे, पसारा काही किराणाच मी ठेवलेला होता, तर काही डबे रिकामे झालेले आहेत, काही कवर आहेत, तर ते सगळे मी काढत आहे आणि स्वच्छ मी पुसून घेत आहे. म्हणजे धूळ पडतच असते किचनमध्ये, जे भांडे असतात त्यावरती म्हणजे हलकीशी धूळ जमतच असते, कारण काही इथं स्वयंपाक होत असतो ना, ते वाफ ऊब लागल्यामुळे ना थोडंसं चिकटपणा येतो. तर 4-8 दिवसाला अशा पद्धतीने सगळं काढून मी पुसतच असते. तर आता सगळं मी काढतच आहे, डबे मला भरून ठेवायचेच आहे, तर म्हणलं थोडीशी साफसफाई करून घ्यावी. तर एक कपडा घेतलेला आहे ओला करून मी आणि पूर्ण ते जे आहेत ना मॅट वगैरे जे टाकलेले आहेत मी ते सगळे व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत आणि परत मी सगळे इकडे लावत आहे. म्हणजे काही बदामाचे पॉकेट आहे, म्हणजे हे जे बदाम आहेत ना संपलेले आहेत, त्यामध्ये थोडेसेच राहिलेले आहेत. तर म्हणलं आता हे पॉकेट काढायचं, यामध्ये थोडेफार जे बदाम आहेत ते मी एका डब्यात काढून ठेवणार आहे. जे काजू भरायचे त्या डब्यामध्ये हे बदाम पण ठेवणार आहे आणि पॉकेट मी काढलेलं आहे. आणि काही बिया मी आणलेल्या होत्या त्याचं पॉकेट मात्र तसंच ठेवलेलं आहे, कारण त्यामध्ये खूप सारं आहे आणखीन. आणि हे चिंचेचा डबा मी काल घासलेला आहे आणि इथंच ठेवलं आहे, याच्यामध्ये काही भराभरी मी केलेली नाही आहे. अगोदर मी चिंच ठेवलेली होती आणि यावरती लिहून पण ठेवलेलं होतं, म्हणजे तुम्हाला ह्यावरती चिठ्ठी दिसत असेल. चिंच आता मी यामध्ये घातलेली नाही, कारण थोडीशी राहिलेली आहे. छोट्या डब्यात मी काढून इथंच खाली ठेवले किचन काउंटरच्या खालच्या साईडला. आणि इथं जे कार्टून तुम्हाला दिसत आहे, म्हणजे हे जे बॉक्स दिसत आहे यामध्ये बाबाच्या सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत, कारण अगोदर बाबा सगळं खालीच ठेवलेले होते आणि ते झाडते वेळेस वगैरे काय होत होतं ना, म्हणजे एक पसारा खूप वाटायचा, झाडायला येत नव्हतं मला व्यवस्थित. त्यामुळे मी काय केलं, एक बॉक्स केला आणि त्या बॉक्समध्ये सगळे त्यांचे आयुर्वेदिक औषधं असतात, सगळे छोट्या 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 पोटल्या करून ठेवलेल्या आहेत त्यांनी, ते सगळ्या पोटल्या मी त्यामध्ये ठेवलेल्या आहेत, म्हणजे त्यांना पण एकत्र भेटेल, इकडे तिकडे होणार नाही. आणि मला पण जेव्हा झाडायचं आहे, फरशी पुसायची आहे त्यावेळेस जास्त पंचायत होणार नाही. तर बॉक्स उचलला आणि व्यवस्थित पुसून घेतला आणि परत इथंच ठेवलं, त्यामुळे तो बॉक्स केलेला आहे मी. आता काल काय काय किराणा आणला ते सगळं मी आता बघत आहे. काल बघितलं पण नाही की काय काय आणलं, सांगितलेलं होतं अगोदर दिनेशला मी, तर घेऊन आहेत. आणि 2-2 किलो शेंगदाणे आणले, दिनेशने 1 किलो आणले, दिनेशच्या पप्पांनी 1 किलो आणले. अगोदर त्यांनाही म्हणलेलं होतं, तर असं होतं कधी कधी. तर ते शेंगदाणे भरून ठेवायचे आणि 2 मुरमुऱ्याचे पॉकेट आणलेले आहेत, म्हणजे अर्धा अर्धा किलोचे आहेत. आता जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्येही की आता आम्हाला 15 दिवसाचा टूर आहे आमचा, तर तिकडे जाण्यासाठी थोडंफार खाण्यापिण्यासाठी काहीतरी करून घ्यायचं आहे मला. तर चिवडा बनणार आहे, रवा लाडू बनणार आहे, शेंगदाण्याचे लाडू बनणार आहेत, कारण आता श्रावण महिना, तर दररोज एक उपास म्हणा तरी कमी आहे, म्हणजे आठवड्यातनं फक्त 2 वार आपले जेवण करायचे असतात, बाकीचे सगळे उपवासाचे दिवस असतात. त्यामुळे मी शेंगदाण्याचे लाडू पण बनवून घेणार आहे. त्यामुळे 2 किलो मी गूळ आणायला लावलेले आहे, कारण जे गूळ होता घरात 20 किलो सगळा गूळ जे आहे ना खराब झालेला आहे आणि मी बाबांना दिलेला आहे म्हशीला टाकण्यासाठी, कारण घरात ठेवूनही काही उपयोग नव्हता, त्याला हलकीशी बुरशी येत होती आणि ते ठेवल्या ठेवल्या जास्तच होणार होतं, म्हणून मी ते देऊन टाकलेलं आहे.
म्हणजे पूर्ण खराब झाल्यावर टाकून देण्यापेक्षा ते ठीक आहे तोपर्यंतच ते म्हशीला गाईला घालण्यासाठी चांगलं असतं असं म्हणतात, म्हणून दिलेलं आहे. आणि 2 किलो गूळ मी आता आणायला लावलेला आहे. आणि इकडे शेंगदाणे भरून ठेवायचे आहेत. परत हे घासण्या मी अर्धा डझन आणायला लावलेल्या होत्या, ते हे जे चिंचेचा डब्बा आहे यामध्ये मी ठेवलेला आहे. म्हणजे काही अशाच वस्तू मी यामध्ये ठेवणार आहे, म्हणजे घासणी असो किंवा काही येतं साबण लिक्विड काही येतं ना, अशा वस्तू ठेवण्यासाठी हा डब्बा मी केलेला आहे. शेंगदाणे एका वेगळ्या डब्यात भरून ठेवते. काजू मी अर्धा किलो आणायला लावले, मनुक्याचं एक पॉकेट आणायला लावलेलं आहे. म्हणजे आता रवा लाडू हे ते बनणार आहेत, त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आहेत, त्यामुळे मी अगोदरच सगळं आणायला लावले. कारण ज्या वेळेत आपल्याला लागतं त्या वेळेमध्ये काय होतं ना, घरी कोणी नसतं, आणून द्यायला कोणी नसतं. आणा म्हणलं की असू दे नंतर आणूया, नंतर मग ते नंतर नंतर म्हणण्यामध्ये आणतच नाही आहेत, वेट करतच राहते मी. तर मी काय करते, ते वस्तू ना अगोदर सांगत असते, म्हणजे एक दोन दिवसा अगोदर, म्हणजे 2 दिवसा अगोदर सांगितलं ना आपल्याला वेळेत भेटतं, त्याच वेळेत हे आणून देणार आहेत मला माहिती झालेलं आहे, म्हणून ते सगळं मी अगोदरच आणायला लावलेलं आहे. तिकडे शेंगदाणे भरलेत आणि शेंगदाणे जास्त आहेत त्यामुळे कवरमध्ये थोडेफार मी बांधून ठेवले. आणि इकडं ह्या जे स्टीलचा डबा आहे त्यामध्ये मी तांदूळ ठेवले. जे उंच तांदूळ मी आणलेले होते ना, काय म्हणतात त्याला, बासमती, हां, ते तांदळाचा भातच खावाच वाटत नाही. आणलं मी पण एकच वेळा केलं आणि ते यांना तरी आवडलेलंच नव्हतं. खायला टेस्ट छान झाला होता पण त्यांना सवय नाही आहे, त्यामुळे ते शिजल्यानंतर थोडंसं वेगळंच वाटत होतं, म्हणून मी ते नंतर बनवलं नाही. तसंच ते पॉकेट मी या डब्यात ठेवलेलं आहे, म्हणजे कधी मिक्स वगैरे करून करणार आहे, कारण तसंच बनवलं तर खाणार नाहीत मला माहिती आहे. आणि त्यामध्येच मी शेंगदाण्याचं जे कवर आहे ते ठेवलेलं आहे. आणि या पॉकेटमध्ये फक्त 4च बदाम राहिलेले होते, ते बदाम मी या काजूमध्येच टाकलेले आहेत. आणि हे काजू पण मी डब्यामध्ये भरून ठेवलेले आहे. डबे सगळे मी क्लीन करूनच ठेवलेले आहेत, तरी पण मी थोडंसं पुसून घेतलेलं आहे, म्हणजे पाणी वगैरे तरी आहे का ते बघत होते. तर आता मनुकेही काढत होते, तर म्हटलं अगोदर कपडे हवेला टाकूया, पण वातावरण असं झालं ना की कपडे बाहेर टाकताच येणार नाही. रिमझिम पाऊस सुरूच आहे, ते कपडे मशीनमधनं ड्राय होऊन आलेले आहेत आणि मी बाहेर टाकेन तर परत ओले होणार आहे. तर म्हटलं बघितलं वातावरण आणि नंतर विचार केला की इकडच्या रूममध्येच आता कपडे हवेला टाकायचे आणि फॅन ऑन करायचे, म्हणजे कपडे हडकत राहतील. बाहेर टाकल्यानं उलट हे ओले होणार आहेत. तर कपडे धुवून झालेले आहेत, तर सगळे कपडे मी काढून घेतलेले आहेत आणि इकडच्या रूममध्ये खुर्च्या टाकणार आहे आणि खुर्चीवरती सगळे कपडे मी टाकणार आहे आणि फॅन ऑन करणार आहे, म्हणजे दिवसभर रात्रभर कपडे हडकत राहतील. कारण बाहेर टाकलं तर काहीच उपयोग नाही त्याचा, पूर्ण कपडे परत भिजणार आहेत. म्हणून मी अशा पद्धतीने इथं मध्ये, म्हणजे पावसाळ्या दिवसामध्ये असाच प्रकार आहे, कुठं दोरी बांधायला तर काही ऑप्शन नाही, कुठं खिळा वगैरे काहीच नाही आहे. अशा पद्धतीने हे चेअर टाकूनच मला यावरती कपडे टाकायचे आहेत. तर सगळे कपडे फडकून फडकून उलटे करून मी इकडं टाकलेले आहेत, म्हणजे हडकत राहतील आता हे दिवसभर, काहीच ऑप्शन नाही आहे, काय करणार, पावसाळ्या दिवसामध्ये असंच असतं. तर इकडं कपडे टाकले, परत आता किचनची कामं तर आहेत, टिफिन भरायचं आहे, खूप सारी कामं या वेळेमध्ये आहेत, दिवसभर चालत असते हे ना. छोटी मोठी कामामध्ये ना दिवस कसा जातो अजिबात कळत नाही. आणि बाहेर तरी जायचा प्रश्नच नाही आहे आता. बाहेर वातावरण असं झालं की इतकं चिखल झालेलं आहे दारासमोर की एखादी गाडीसुद्धा येत नाही ना, पायी पायी चालता येतं, अशी अवस्था <laughs> झालेली आहे आता. पावसाळ्या दिवसामध्ये खूप चिखल होतं, म्हणजे रोड नाही आहे ना दारासमोर, खूप चिखल होत आहे.
तर गेट बंदच असतं, मी गेट पण उघडत नाही, कारण खूप हवा आणि त्यामध्ये पाऊस पाऊस पूर्ण आतमध्ये येतं, कारण समोरून पाऊस असतं. त्यामुळे मी दार गेट सगळं बंदच केलेलं आहे आणि मी माझ्या कामामध्ये इकडं मग्न झालेले आहे. कपडे सगळे मी तिकडच्या रूममध्ये घातले, चेअरवरती फॅन ऑन केलेला आहे. कपडे हाडकायचं काम होत आहे तिकडे दिवसभर. आता म्हणजे दिवसभरही हाडकणार आहेत, उन्हाला आणि जे हवा असते ना बाहेरची, तशा म्हणजे त्याला जसं कपडे हाडकतात तसं फॅनच्या हवेला ते हाडकणार नाही, थोडेसे नम राहणारच आहेत. तर असो, आता परत आलेले मी किचनमध्ये. तर इकडं मनुके मी डब्यामध्ये भरून ठेवलेले आहेत. परत लोणच्याचे इथं 2 डबे तुम्हाला दिसत आहेत, तर एकाच डब्यामध्ये मला ते करायचं आहे. म्हणजे त्या डब्यामधलं थोडंसं लोणचं घेतलं, ह्या डब्यामधलं थोडंसं लोणचं घेतलं आणि <laughs> दोन्ही डबे त्यामध्येच झाले. तर म्हटलं एका डब्यामध्ये करूया, एक डबा रिकामा करून घेऊया. आणि लसूण मी अर्धा किलो आणायला लावलेलं होतं. तर लसूण मी इथं स्टँड ठेवलेलं आहे. कांदे लसूण जे हे आहे त्यामध्ये असतं, म्हणजे किचन काउंटच्या खालच्या कप्प्यामध्ये इकडं जे सिलेंडर वगैरे ठेवतो ना तिथं मी स्टँड ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी लसूण ठेवते. आणि इकडे हे जे डब्बा ठेवला आहे यामध्ये काहीतरी अशा वस्तू ठेवल्या आहेत, म्हणजे काही किराणा मी ठेवलेला नाही, जसं घासणी आहे किंवा लिक्विड वगैरे अशा वस्तू या डब्यामध्ये मी ठेवलेल्या आहेत, म्हणजे पटकन भेटून जातं आपल्याला. तर आता हे सगळं मी भराभरी केलेले आहे. तर राहिलेले लोणचं, तर लोणच्याचं मी एका डब्यामध्ये केलेलं आहे, एक डबा मी क्लीन करून घेणार आहे. म्हणजे हे जे चौक डबे आहेत ना खूप छान आहेत, मला खूप आवडले. आणि जेव्हा मी नंतर जाईन ना काही शॉपिंग करण्यासाठी असे चौक घेऊन येणार आहे, म्हणजे जास्त स्पेस धरणार नाही आहेत आणि खूप सुंदर पण दिसतात आणि यामध्ये सामग्री जास्त पण बसते. जे राऊंड असतात ना ते खरंच बघा खूप स्पेस धरतात, व्यवस्थित बसत पण नाहीत, पण चौक डबे खूप छान. तर इकडं ते तसा डब्बा म्हणजे 6 डबे आणलेले होते. काही किराणा वगैरे मी भरून ठेवलेला आहे, काही डबे फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे हिरवी मिरची कोथिंबीर हे ते घालून ठेवण्यासाठी केलेलं आहे. म्हणजे चौक आहे, जास्त स्पेस धरणार नाहीत आणि दिसतं काय त्याच्यामध्ये ठेवलं ते दिसतं पण, त्यामुळे मी असे डबे काही फ्रीजमध्ये पण ठेवलेले आहेत. आणि एक लोणचं घालून ठेवलेलं होतं, ते पण मी आज रिकामं करून घेतलेलं आहे. आणि इथं वरची साईडला जे स्टीलचे डबे वगैरे ठेवले ते सगळे इकडल्या तिकडं तिकडे इकडं झालेलं होतं, सगळं व्यवस्थित लावून ठेवलेलं आहे, लिहून ठेवलेलं आहे, त्यामुळे कन्फ्युजन नाही आहे कोण्या डब्यात काय आहे, पटकन मला भेटून जातं. आणि ह्या आहे गुळाचा डब्बा, ते खाली घेतला. म्हणजे मी तुम्हाला म्हणलं व्हिडिओमध्ये की गूळ खराब झालेलं बाबांना दिलेला आहे, पण हा व्हिडिओ आहे अगोदरचा आणि जे तुम्हाला अगोदर म्हणजे आलेला व्हिडिओ आहे ते म्हणजे थोडंसं कन्फ्युजन झालं इथं, मागचं पुढं आणि पुढचं मागं झालेलं आहे. तर गूळ कसा झालेला आहे मी ते तुम्हाला दाखवत आहे. आता गूळ खूपच खराब झालेली, म्हणजे थोडीशी बुरशी येत आहे. पलीकडल्या वर्षी मी गूळ आणायला लावलेलं होतं यांना, तेव्हा पण 20 किलोची ढेप आणलेली होती उदगीरून, ते पण गूळ असाच निघाला, पूर्ण गूळ मी टाकून दिलेलं होतं. आणि आता पण तसं झालं, बघू शकता इकडे तुम्हाला जवळून दाखवत आहे, बुरशी आलेली पूर्ण गुळाला. आणि 20 किलोमधला आणखीन मी थोडंसंही गूळ घेतलेलं नाही आहे, म्हणजे एक वेळा मी पुरणपोळ्या बनवलेल्या होत्या तेव्हा मी थोडंसं गूळ फोडून घेतलेलं होतं आणि बाकीचं गूळ मी इकडे डब्यात थोडं कवरमध्ये थोडं आणि इकडं ह्याच्यामध्ये, म्हणजे ते जी ढेप असते ना मोठी 20 किलोची, ती मला फोडताच येत नव्हती, म्हणून मी फोडून ना काय केलं, म्हणजे आपल्याला वर लागतं थोडंफार म्हणून डब्यात काढून ठेवलं, ते पण बुरशी आलेले, सगळं गूळ खराब झालेले. तर मी काय केलं, ते गूळ सगळं साईडला उचलून ठेवलं, कारण मी बाबांना हे गूळ देण्यासाठीच काढून ठेवलेलं होतं. तर हे सगळं थोडीफार कामं आवरली. आता परत मी भाजी बनवते, म्हणजे दिवसातनं 2-3 तरी भाज्या बनतातच बनतात. आता भाजी का बनत आहे, कारण आज बनलेलं नाही वरण, दररोज वरण बनतं आपल्या घरी, एकच दिवस आज वरण बनलेलं नाही आहे, फक्त भाजी बनवली. तर हे म्हणत आहेत की आता बिना वरणाचं जेवण त्यांचं होत नाही, मला माहिती आहे. तर म्हणलं आता ही शेवग्याची जशी आमटी म्हणतात ना तशी आमटी मी बनवत आहे. म्हणजे <laughs> वरण तर बनलेलं नाही आता. आता म्हणलं डाळ वगैरे शिजवणं, वरण बनवणं नको म्हणलं तितकं. तर इकडे शेवग्याच्या शेंगा आणलेल्या होत्या, तर शेवग्याच्या शेंगाचीच भाजी मी बनवत आहे. दूध आणखीन एक वेळा मी गरम करायला ठेवलं. काल दूध आलंच नव्हतं, आज दूध आलेलं आहे, तर गरम करायला ठेवलेलं आहे इकडं. आणि ह्या जे शेंगा आहेत मी धुवून घेतल्या अगोदर आणि अर्ध्या शेंगा मी ठेवल्या आहेत, म्हणजे उद्या पण भाजी बनणार आहे याची. म्हणजे एकत्र मी धुवून ठेवलेले आहे, सगळ्या खराब पण होतात. जेव्हा मी भाजी बनवायची त्याच वेळी मी धुवून घेतलं आणि मी शेंगा चिरून घेत आहे. आणि इकडं याला टाकण्यासाठी जे मसाला आहे ते अगोदरच मी बनवून फ्रीजमध्ये ठेवलेला होता. म्हणजे 1 ते 1.5 महिन्याच्या अगोदर तो मसाला मी बनवलेला आहे. मसाल्यामध्ये काय शेंगदाणे आणि खोबरं याचं वाटण करून ठेवलेलं आहे. असंच आपण बाहेर ठेवलं तर खोबऱ्याचा वास येतो, त्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. जेव्हाही आपल्याला भाजी बनवायची आहे पटकन आपल्याला ते भेटून जातं. त्याच वेळेला सगळं रेडी करणं होत नाही आहे कधी कधी, म्हणून मी काय करते, काही वस्तू अगोदरच बनवून फ्रीजमध्ये ठेवते, खराब पण होणार नाही आहेत आणि जेव्हा घाई गडबड त्यावेळी आपल्याला पटकन भेटून पण जातं. तर इकडं शेंगा मी चिरून घेतलेल्या आहेत, म्हणजे साल पूर्ण काढायची नाही याची, अर्धीवट काढायची. पूर्ण साल काढलं तर काय होतं ना, ते शेंगा जास्त शिजतात आणि नंतर ना व्यवस्थित खाता येत नाही, पूर्ण चोथा होतो त्याचा, त्यामुळे अर्धवट काढलेला आहे. आणि इकडे जे मसाला मी म्हणलेलं होतं तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ते पण मी तर अर्धी वाटी काढून घेतलेलं आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरं आणि लसूण टाकलेलं आहे. वेगळं काही टाकणार नाही, फक्त लसणाचं वाटण टाकलेलं आहे इकडं मी. आणि हे जे मसाला मी बनवला म्हणजे शेंगदाणे आणि खोबऱ्याचं वाटण आहे, हे अर्धी वाटी टाकलेलं आहे. आणि कमी गॅसवरती आपल्याला व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे करपवायचं नाही आहे किंवा कच्चंही ठेवायचं नाही आहे. जेही भाजीची प्रोसेसिंग असते ना ते पूर्ण मसाल्यामध्ये असते. मसाला व्यवस्थित भाजला ना भाजी खूप छान टेस्टी बनते, तुम्ही कुठलीही भाजी बनवा. तर इकडं हे मसाले छान मी भाजून घेतलेत कमी गॅसवरती. आता टाकलेत काही सुके मसाले, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेले आहे. आणि हे मसाले जळू नये म्हणून मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि कमी गॅसवरती मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून हा मसाला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. नंतर मी टाकलेली आहे कोथिंबीर, थोडासा कांदा पण मी इकडे चिरून ठेवलेला होता. विचार केला की अगोदर मी शेंगदाण्याची जी चटणी असते ना त्यामध्ये दही टाकून तडका द्यायचा, पण वातावरण असं झालं ना एकदम थंडगार पाऊस चालू आहे, त्यामुळे म्हणलं ते असू दे म्हणले दह्याची वस्तू, हीच गरमागरम आमटी बनवूया. तर इकडं मसाले छान भाजल्यानंतर मी हे जे शेंगा आहेत चिरलेल्या ते मी टाकलेले आहेत आणि थोडा वेळ मी परतून घेतलेलं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून मी इकडे या शेंगा फोडणीमध्ये छान परतून घेतलेलं आहे, म्हणजे जे फोडणीचा टेस्ट आहे ते छान या शेंगामध्ये उतरला जातो. नंतर मी खूप सारं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे आमटी बनवायची आपल्याला, त्यामुळे जास्त पाणी टाकलं. चवीपुरतं मीठ, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि शिजवून घ्यायचा आहे. एकदम छान टेस्टी शेवग्याची आमटी म्हणून तयार होते. आणि इकडे बघू शकता आता परत खूप सारे भांडे झालेले आहेत, म्हणजे डबे डबे तर मी भरले तेव्हा मी सगळं क्लीनच केलेलं होतं, तरी पण भांडे झालेले, म्हणजे दिवसभर चालतच असतं भांड्याचं काम. तिकडे आता हे भांडे परत मला क्लीन करायचे आहेत. तर असं भांडे म्हणजे कपड्यांचं एक झंझट राहत नाही, कपडे एक वेळा धुवलं आणि हवेला टाकलं चलत असतं दिवसभर, नंतर नंतर करायची गरज नाही. पण भांड्याचं असं ना दिवसभर पडत असतात. तर असं अगोदर मी टिफिन भरते, म्हणजे टायमिंग झालेलीच आहे. आता टायमिंग सांगितलं दुपारचे 2 तरी वाजले असतील आता, तर थोड्या वेळात येतील हे. तर इकडं आमटी बनत आहे तोपर्यंत मी ताकही करून ठेवलेलं आहे. आणि हे जे गूळ आहे ना मी ते पोत्यात भरून ठेवत आहे, म्हणजे बाबाला तर असंच पोतं उचलून देता येईल आणि डब्बाही मी क्लीन करून घेणार आहे, म्हणजे काहीतरी आपल्याला सामग्री यामध्ये भरून ठेवता येईल.
बिनकामाचं स्पेस धरलेला आहे गूळ, म्हणजे खूप राग येत आहे. कसं गूळ देत आहेत काय माहिती, खराबच होत आहे. आता 2 वेळा असं झालेलं आहे. तर इकडं पोत्यात मी भरून ठेवलेलं आहे, म्हणजे अगोदर जे पोतं घेतलं ते फाटकं निघालं, नंतर मी दुसरं पोतं आणलं आणि यामध्ये भरून ठेवलेलं आहे आणि नेऊन तिकडच्या रूममध्ये मी ठेवलेलं आहे त्याला. आणि लक्ष्मण रेखा ओढून ठेवली आहे कारण मुंग्या खूप लवकर येतात. आणि इकडे बघू शकता एकदम मस्त अशी शेवग्याची आमटी म्हणून तयार झालेली आहे. तर अगोदर मी टिफिन भरते. आता हे पण आलेले आहेत, म्हणजे थांबतील थोडा वेळ. म्हणजे आज ना थोडंसं लेटच झाला मला सगळी कामं आवरता आवरता, खूप सारी कामं होऊन जातात जे सांगून जमत नाही आहेत आपल्याला. तर इकडं टिफिन भरलेला आहे मी आणि यांना देते अगोदर. आणि कपडे एक वेळा पलटून टाकते म्हणजे लवकर हडकले जातील. आणि शेरूला काय झाले काय माहिती, 2 दिवस झालं काहीच खात नाही शेरू, तब्येत ठीक नाही याची. तर बसलेला इथं दारात, तर त्याला अगोदर मी भाकर टाकली, भाकरसुद्धा खात नव्हता. तर असो आजचा दिवस असा गेला. तर याचसोबत या व्हिडिओला इथं एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care.